आता काय बोलायचं मम्मीला?
I love you, mummy.
जोरात बोल.
I love you, baby.
कोणाच्या गाड्या पाहिजे तुला?
कोणत्या गाडीमध्ये ती गाड्या बघितल्या? मला त्या गाड्याच पाहिजे, मला माहित.
कुठून आला दादा?
कसारा खरडीहून आलो ताई, खाऊन पा.
मला टेन्शन नाही मग.
माझं बाबू स्कूलला जायला मोकला.
हा, चला स्कूलला झाला आता बाबा मोकला. चला आ. त्याला बूट घाल, नानाने बूट घातलं.
बुटं घाला, बुटं घाला, बुटं घाला, बुटं घाला.
चल थांब हा.
आई बुटं घालली मग.
केशी चल, केशी चल. थांब मला नाना, तू बूट घातलं का?
मग
चल घाल मला बूट घाल. घाल बूट. हे असं बूट नाही आम्ही शाळेत जायला ना, ते पॅक बूट असं ते ना सॉक्स सफेद पोरांना माझ्या आणायचं मी.
पॅक बूट काय आहेत ना, फॉर्मल बूट आहेत त्याची. ठीक आहे, ब्लॅक कलरचे.
धर घाल.
स्कूलला चालला तो? तो चॉकलेट भेटेल बाबू दादा आज.
ट्रेनला चाललो.
ट्रेनला चालला? कोण घेऊन चालला? मोठा ना ना का
आपण ट्रेनला चाललो.
ट्रेनला चाललाय?
पोरांची मोठी मोठी ट्रेन आहे हा का.
हा, भरपूर ट्रेन दिसेल हो तुला लाईन मध्ये.
त्याला भरपूर डब्बे आहेत, चल.
जा
बाबा कर इकडे बघ बाबा दादा, बाबा कर बोल मी चाललो स्कूलला.
जा ने बा जा नाना.
मी ट्रेनला चाललो.
हा बाय बाय.
तू ट्रेनला चालला? तू चाललाय कोणाच्या सोबत? कोण?
जा जा नानाच्या वाटी जा.
जा जा, मोठा नाना आहे बा, मोठा नाना.
जा लवकर बाका नाना कवा झाला जा फोन आलता त्याला.
मग चला
खाली उतर, खाली उतर.
चला, मोठ्या नानाच्या बरोबर चालला आमच्या बाबा दादा स्कूलला. बाबा कर, बाबा कर,
बाय बाय कर, बाय बाय कर,
बाय बाय
बाबा कर.
नानाच पण गेला.
हा जा जा नानाच पण गेलाय जा.
चल बाय बाय, जा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, सोबतच जन्माष्टमी आहे, कृष्ण जन्माष्टमीचा उपवास. तर बाबू दादा आज गेलेला आहे स्कूलमध्ये आणि तो आल्यावर काय काय करेल ते मी तुम्हाला दाखवेल, किंवा काय किती खाऊ आणलं आहे ते पण दाखवेल. चॉकलेट मिळणार आहेत म्हणून तो गेलेला आहे. कोणाच्या गाड्या पाहिजे तुला?
कोणत्या गाडीमध्ये ती गाड्या बघितल्या? मला त्या गाड्याच पाहिजे, मला माहित नाही. अर्ध्या रस्ते रिटर्न पाठवून दे ना मला. या दुसऱ्या कोणाच्या फोर व्हीलर मध्ये गाडी आहे बारक्या, त्याच पाहिजे. बाबांनी ठेवले ना का आपल्या
लोकांच्या गाडी आपण
मग हा.
गो.
तू कुठं कुठं गाडी बघ, कुठं गाडी बघली? तिकडे बघले.
थांब, आपण आणायला जाऊ, थांब, आपण आणायला जाऊ, थांब.
आपण जाऊ, आपण त्यांनी असं नेरला नेरला.
यारा झाला आला मग बोलला तर यार कुठं गाड्या तू पाण्यात घेत आलो नटात लागला मला मला तिकडे जायचे.
मी आणतो तुला बघ, गाड्या आणल्यात बघ हे. मी आणल्यात बघ, हे बघ, मी दाखवतो माझ्या बॅगेत, माझ्या बॅगेत दाखवतो, बॅगेत आहे बघ, बॅगेत आल्या गाड्या बघ. बघ माझ्या बॅगेत गाडी, हे माझ्या बॅगेत गाडी, हे
यारा झाला.
गाडी यांनी पाहिली ना.
बॅगेत गाडी माझी.
लोकांच्या गाड्यात नाही गाड्या.
दाखव तुला, देऊ देऊ का देऊ?
आता लोकांच्या फोर व्हीलर मध्ये गाडी कशी देतील आपल्याला?
आईला कसला मोठा मोठा पोंगाड्याने बघ, एक दोन, ही देऊ का?
लल्ला रे रे ला काय.
मला कशाला लोटतो? मी काय केलंय?
चल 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 चल.
नको बाबा नेतो ना आता, बाबा तिकडून येईल ना आता.
आम्ही कपडे घालतो, कपडे घालतो, कपडे घालतो.
मला कशाला मारतो तू? मी काय केलंय तुला?
थांब, कपडे घालतो.
आता बाबा बाबा चालला का घेऊन?
जा पाणी ओतलं आंघोळीला.
एक जया, जया, गाडी कुठे आहे?
बाबा जा.
कुणाची गाडी कुठे कुठे आहे ती?
गाडी एक नाही.
मला कशाला मारतो? तू शाळेत झेंडावंदन करायला गेलता का गाड्या बघायला गेलता?
गाड्या बघायला गेलता. ए दादा, पोरांची ट्रेन लाईन बघितली का? पोरांची ट्रेन लाईन होती ना, ढोल वाजला का?
मग ये, लाव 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 ते गाडी बाहेर.
ढोल वाजला शालेन? ढोल वाजला का?
बा ढोल वाजला शाळेमध्ये.
वाजला. पोरांची ट्रेन लाईन बघितली का?
हा कधी
आता आम्ही अशी अशी आम्ही आम्ही अशी ट्रेन ट्रेन खेळणार आम्ही अशी अशी
नाही, थांबा थांबा ना, त्याला मला विचारू दे ना. पोरांची ट्रेन लाईन बघितली?
अशी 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 अशी
बघितली का अशी? आणि ढोल वाजलं का शाळेमध्ये? वाजलं का?
असं अशी चालली, अशी पोर कशी चालली ती अशी
नाही, तू नको.
मग तू माझ्या काय गाडी घातला आहे?
हा, अशी अशी.
अशी
हा, हा.
तिकडे कुठं?
बाहेर जाते.
अहो तुम्ही केस बी चित्रा ना, तसं काय ना तो केस चित्रा ना.
थांब, केस केस तुझा, केस तुझा.
बाबाने आंघोळ केली, चहा पण नाही घातला अजून.
थांब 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 थांब.
थांब, बाबा नेतो ना, थांब ना. बाबा केस विचारू दे, थांब. श्याम जा, श्याम जा, श्याम श्याम जा.
गाडी कोणाच्या दुकानात भेटेल का? त्या याच्या दुकानात भेटेल का? शिलक्यांच्या दुकानात
मला काय माहिती.
नाही नाही, त्या गाड्या नसतात त्यांच्या दुकानात.
बारक्या गाड्या.
झोपायचं
मागल ती वस्तू द्यायलाच पाहिजे.
जरा बघ किती गाडी झाले.
आप्पा म्हणतो मला केस
थांब, केस चित्रून बाबांना, थांब.
चला बाबाला आता ब- झोपायचे. बाबा नाही कुठं.
बाबा बसा इथं आता, बाबा इथे बसा या,
बाबा बसा, बाबा बसा, कुठं नाही जायचं, बाबा बसा.
आहे का तो? नाही, तिकडे कोणाला आहे का? आई बाप,
बाबा इथे बसा.
हा आता आता गंमत बघा.
आई बाप का आहे का?
हा, ठेव.
बाबा चल ये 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 हा, ये ये.
थांब थांब थांब.
चल मी घेऊन जातो, चल
थांब थांब.
चल चल चल.
मी घेऊन जातो, चल
उचलून
बाबाचा तोंड बघ, बाबाची पावडर नाही लावली काय नाही.
हा चप्पल तिकडे, हा चप्पल तिकडे घालतो इथं वर चप्पल.
जाऊ जाऊ का चप्पल इकडे ठेवा, त्याला चप्पल द्या बघ, त्याला काला उचलून तिकडे.
चप्पल चप्पल घाला, चप्पल घाल.
ये इकडे ये, ये इकडे ये.
लई याडा पोरे बाबा गाड्या ना.
श्री
चल
आप्पा चहा घ्या.
चल, चहा घेऊ का मी
हा घ्या चहा घ्या.
चहा घेऊ का?
हो काय नको, चहा घेऊ दे. श्रियांश गेलेला आमचा स्कूलमध्ये झेंडावंदन करायला आणि त्यात त्याला तिथे गाड्या वगैरे दिसल्या. तो गाड्यांसाठी खूप वेळ आहे, बघू शकता. गाडी बघून आलाय आणि आता त्याला तिकडे जायचे. बाबांनी आंघोळ केले ना, त्यांनाच बोलतोय मला तिकडे घेऊन चला.
अरे चावा चाव चहा पण चहा नाही केला नाही.
अरे चहा,
चल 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 आपण चल
बाबा बाबाला चहा पिऊ दे, बाबाला
बाबाला चहा पिऊ दे ना.
चहा पण नको, चहा पण नाही येऊ बाबा, चहा पण नको येऊ, नको आणू,
बाबांना चहा पण पिऊन नाही, चहा पण पिऊन नाही दिला.
काय त्यांनी गुन्ह्याची तर राहते ना, मला कमी वस्तू काय.
चहा पण नको आणू. चला तुम्ही.
चालला
चल चल चालत चल आपण. चल चल, कोण नाही चल.
बघा. अ इकडे बघू, कुठे चालला तू? तू चालला कुठे? येऊ का रे मी? आजोबा लाडका नातूला घेऊन चाललंय गाड्या आणायला आता. तर आल्यावर मी दाखवते त्याने गाडी आणली की नाही. श्रियांश आजोबासोबत रडत रडत गेलेला, त्याला गाडी हवी होती. आणि आता आलेले आहेत आप्पा आणि बाबू पण. बघू कसं काय रडायचं, शांत झालाय तो. समजेल काय घेऊन आलाय. काय झालं बाबू दादा? चहा पाहिजे बाबू बाबाला? तिकडे काय आहे? इथे काय आहे?
दुकानात, आपल्या दुकानात काय
दुकानात काय आहे?
हा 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 बघू चल चल मध्ये
दुकानात दोन चोर घुसलात.
चोर
चोर चोर चोर. दुकानातील सामान आणायचं राहिलंय, त्यामुळे बंद ठेवलंय. त्यांनी घेतलं टिक टॅक. आता होईल शांत.
तंबाखूची थुकी आले बाबाला, खोकला आले, थुकून येऊ दे ना बाबाला.
या हे बघ असं आहे
ती पट्टी मोरली वाटतंय.
नाही, हे असं आहे का अल्बम पण द्यायचं नाही.
कधीच मोडलं, जुनी आहे ती. बाबू दादा असं काय करतो रे? बाबाला जाऊ दे ना तंबाखू तुकायला.
इकडं काम करणार आता त्या नाही, इकडं बसलाय.
ते पण घे गाडी पार्किंगला लाव ना बाबू दादा, गाडी पार्किंगला लाव.
पडली का? जे जेसीबी आली, जेसीबी जेसीबी आली, चल जेसीबी आली, उचला. हॅलो हॅलो, जेसीबी येऊन दे. तू फोन कर, तू फोन कर, तेव्हा फोन कर ना, असा फोन लाव.
नाही घातलं का बरं, म्हणजे ते काही बरं.
तू फोन लावला का
जेसीबी नेऊ का मी?
नको.
मला पाहिजे जेसीबी बी.
तुला तुला नाव सांगेन.
माझं नाव कोणाला सांगशील?
बाबाला? हिच्या धावला, हिच्या धावला, हिच्या मारली हिच्या.
अरे बा तोरला, ए बा तोरला आता.
अरे बाला तोडली ना आता.
अगं परत नाही, आता अंग टाकलं जोरान.
आणि केली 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 केली.
तू काय तिथे जाते, तुझा तू काम कर जा. मारू दे, मारू दे, मारू दे.
चाव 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 आता चाव चाव आता चाव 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 चाव.
आता अगं अगं, अगं, चावला. अगं अगं चावलं नको. अरे बाबू झालं मला, बाबू झालं का? अरे बा दात चावला माझ्या बा.
ये काल येत रे मध्ये.
हे बघ इकडे दात बघ कसलं लागलं बघ ते. नको मला, मग ती मरल ना.
बघ रे बघ.
अरे बा दात बघ कसलं लागलं, हे बघ काबू झाला बघ.
माझ्या कोण चावला? आता मी चाललो डॉक्टरकडे, मी पोलिसांना नाव सांगते तुझा.
हो बा जया कसलं चावला बघ तिच्या.
माझ्या चावला तू
अरे माझ्या बा दात कसलं लागलं बघ.
गाणेरड्या. हे बघ दात,
बघ ते दात बघ कसलं लागलं बघ तिच्या तिकडे बघ ते दात बघ.
विषारी दात.
ऐ काय पटकन मुतून आलं तुला.
हा
इकडे बघ,
अरे कसलं चावला बघ ना तिच्या बी लागला कुत्र्यासारखा.
ये इकडे ये.
बाबा बघते तो, बाबा सोडवायला नाही आला. बाबा मध्ये करू दे.
हा काय करू दे, ती सव लागत त्याला चावाची.
चाला तो चावाला.
तू इथे उठ, तू उठ, तू इथे उठ.
ए, ए, चावा सोनाली चावल, तू बघ का चावू देते.
नको ना आता तू, नको जा, तू
ए बाबू चावत नाही.
ऐ
जा, आम्ही तिकडे.
परत चावला.
इकडे बघ,
तुझा तुझा इथे उठ, तुम्ही इथे उठा.
इकडे बघ रे, ऐ इकडे बघ.
अरे बा रक्त आला बघ तिच्या हाताला,
तर रागाला पका, उठा उठ.
करू धरून तुला.
रागाला पका.
रक्त आला.
मोठा नाना दम देतो बा.
हा, कर.
बेकार पुरे
ती शिवी आली, ती मागे गेली, ती मागे गेली बघ.
जेसीबी आली का? तू फोन केला का? हा
तुला काय वाटते का लाज बीज निघा? चावला ना लगेच तिथल्या तिथं बनावगिरी करतो.
तू कसले चावला तो बेकार पोरे येऊन कर.
कशी आहे का चावला मांडीला.
हं? पक्का रागान चावलाय, कमी राग आलता का त्याला? ए बाई जाता तू जा जा लवकर जा, जाऊन ये जा.
चावका कुत्रा यो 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 चावका कुत्रा आहे का? यो चावका कुत्रा ऐ. काथोड्या ए काथोडी. आ नको, नाही नाही,
नको ना तू ये, तुझे
अरे नको ना, तू जा ना.
काय नाही करत, काय नाही करत, काय नाही करत.
तू टिकल त्याला
तू अगं नको पाला पिसलं सोनाली. तू बाहेर जा, तू बाहेर.
जा.
मी मी बाहेर येऊ का तुला?
अरे तो नाईटला आलाय, त्याला झोपू दे ना.
खाली बस.
परत जागर नाक तुझं जागर नाव नाही काय.
जा जा.
चल बाय बाय, मी चाललो भाऊ.
आली बस.
जिरा, खारीक, शेंगदाणे, खोबरं.
काय करायचं?
साडेतीनशे रुपये किलो बघा तुमच्यावरती.
दुकानला घ्यायला याचे रेट चारशे वीस आहे. कुठं बी विचार, अशी तेलाची वाटी नाही खुलून दाखीन पिशवी.
बघू मला खोबरा खोलून दाखव.
एक मिनटं, एकच मिनटं थांब फक्त.
शेंगदाणा अजून काय काय आतमध्ये?
शेंगदाणा आहे, खारीक आहे, खोबरं आहे, कुठं तर एक सारखी अशी ताई.
खारी कशी आहे?
तू वास करत खायला दाखव तुकडा काढून. एक मिनटं, तेल दाखवतो. असा तेल निघला तर घ्यायचा, नाही तर घ्यायचा नाही.
कुठून आला दादा?
कसारा खरडीहून आलो ताई. खाऊन पाय, गॅरंटी ती गॅरंटीचं वस्तू राहते आपल्या. बगर गॅरंटीचा ठेवीत नाही. खाऊन पाय फक्त खोबरं. कुठला पण घेशीन तर वर्षभर टिकन. तिसरा दिवस आहे, डबल टिबल आलो गावात.
काय कमी नाही का?
लय कमी भाव, ऐंशी रेट आहे त्याचे, पण दिलाय का गावात डबल तीनशे साठ रुपयानं. ऐंशीचा रेट आहे तसा ऐंशी रुपये. एक सारखा शेत आहे, कुठला घेशीन तू? काहीच नाही सफेद नाही ना, असेच वाटीन.
वाट्या मला सफेद पाहिजेत.
काहून का तेल आहे त्या वाटीनला, एकाच क्वालिटीचा माल आहे. तिला तेलाच्या वाट्या आहे म्हणून तुला तशा दिसत आहे, त्याला तेल आहे पूर्ण. सफेदचा इशेच ना आला त्याच्या. सफेद वाटी तरी खराब होती, ही नाही होत. वर्षभर राह राहू शकतो ताई. आता लो
हे घेता का?
वजन करून एक एक का दोन
लोकांनी दोन दोन गोण्या घेतल्या, डायरेक्ट गोण्या खाली झाल्या गोण्या.
वजन आपला एक किलो नाही ना?
देऊ का वजन करून?
आहे का काटा?
आहे.
आहे, दाखवू वजन करून?
बघ बघ, आपल्या दुकानात कर ना, कशाला त्याला काढायला सांगतो.
एक मिनिट.
नाही ना, वाट वजन कर.
दे मी करतो. थांब दादा थांब.
अरे बाबा, दुकान लांब असेल तुमचं कधी खोलशील?
आयो काय
दाखव, दोन मिनिटाचं काम आहे ताई, मला टाईम, सकाळचा टाईम आहे आमचा धंद्याचा.
दे दे. एक किलो आहे खोबरा.
इथं मोजल्यावर त्या दुकानात वजन कर झालं.
एकच किलो घ्या,
ठेव,
करा
त्याला काहीच फरक नाही पडत. कुठं बी वजन कर.
आता काटे
एकच किलो घ्या.
एकच किलो आहे.
ये ना दोन किलो.
आमच्याकडे कोंबड्यांना रोग आला तर आमच्या तीन कोंबड्या मेल्या. तर बाबा दादा बोलतो मला दाखवा बघा.
एवढं मी त्यांना बोललो वलान टाका ना, आपली कोंबडी कुठली आहे? कोंबडी मेली बघ जिवंत. जराशी दारू टाक जास्त त्यांना नाही मला वाटत झाली.
इमेली
ही बाई एक मेली बघ.
जिवंत आहे बाबा. मग दाखवाल ना.
घरातल्या
मग कुठलं दाखवू?
इमेली मम्मी
बाहेर जाऊ का रोज रोज?
असा काय असला तर शोधा तो
मम्मी इमेली इमेली वटी
काय नाही, जिंदा आहे बाबा दादा.
परेश जा ना बाजूला फेकून दे.
ही जिंदा आहे
वलान फेकून दे तिकडं.
बाबा दादा.
आपल्या चांगलं कोंबडी त्या दोन तीन डबल डबल त्यांनी कापली.
कुठली कुठली मेली?
आई बाई मॅगी.
हो मेली ना आली का मेली.
अरे बापरे, ही मेली. इथं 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 पण एक आहे, ही पण मरशाले.
तीन कोंबड्या मेल्या ना. बाय बाहेर म्हणजे हिला.
आता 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 बाबू दादा
नको तर ती जाईल तिच्या घराला, तिचा वापरायला लागल तिला.
आता काय चाललं आता?
आता ती मेली. चल आता घरात चल.
ती वरती बघ मला, वरती बघ, तिकडे वरती आटाके बघ, बघितले?
तिकडं बाई इथं पण मेली.
इकडे इथून इथून बघा रे, इथून बघा रे, इथून बघा रे, लवकर इथून बघा रे.
बाई ही पण मरशी आले बा, हिला पण रोगाची लागून झाला.
आटाके बघ, ती वरती आटाके बघ, मान लोंबवले बघ.
आणि बाबू दादाने आमच्या सर्व गाद्या इथे खेळायला घेतल्यात. बाबा झोपलेत आमचे, आई आवरतात कामं. आणि त्याला दूध घेतलेलं आहे प्यायला आणि तो पळालाय. बाबू दादा कुठं घरात गेला का?
अरे त्याच्यावर झोपून तिच्याकडे नको जाऊ.
त्याला दूध पाजायला घेतलेला तर तो पळायला पप्पाकडे. आता बोलतो टी व्हीला कार्टून लावून दे. रिमोट आणायला गेलाय बघा तुम्ही. ए बाबू दादा रिमोट घेऊन ना हात पोचत माझा, हात नाही पोचत. आले बाबा पडशील इकड नाही.
कसं?
तुला पकडू का? हा पकडलं पकडलं पकडलं.
काकीला काकी.
काय लावू आता निघत माझ्या चावलेला ना तू चावशील का परत?
हम्म
हा बोलतो.
हम्म.
सॉरी बोल, सॉरी मम्मी.
थोडी मम्मी
परत नाही चावणार तुझ्या.
परत आवाज
तिकडे बघून बोल सॉरी.
थोडी.
हा ओके पप्पी घे मला आता. आता काय बोलायचं मम्मीला?
I love you, mummy.
जोरात बोल,
I love you, baby.
व्यवस्थित बोल. आता बोल व्यवस्थित बोल. काय बोलायचं?
I love you, mummy.
I love you too बाबू दादा.
I love you,
पप्पा झोपलेत, नाईट करून आले. सेकंड सांगितला ना, नाईट केले, डबल ड्युटी. जास्त गोंगाट करू नको.
नुसतं पाच काय केलं ते दहा होतं ना.
असते.
बाबा बाबा.
हो, ती मम्मी आली तिची ना.
मी खेळायला आले तर मला बोलतो माझं नाव सांगेल. आणि आता गेला बाबाला सांगायला. व्हॉट आपण
बाप बाप मनी.
मी कुठं बसू? हा मी तिथं बसू ना, बसते चल. हो बाजू
बाबा इथे बस, बाबा इथे बस.
मला जागा दिले. बाबाला कुठं बसायला सांगतो?
माझे प्लेन आहे, ते प्लेन कुठे आहे? ओके.
बाप मी मी
काय झाला?
असं नाही, मम्मीला मम्मीला असं नाही, मम्मीला असं नाही, असं नाही, असं नाही, ते असं नाही मम्मीला दिला.
मी येऊ बाबू दादा?
हा
मी येऊ बसायला तिथे?
हा
मी तिथे बसू तुमच्यासोबत खेळू मी?
तुला तुला का
दे दे
मी काय खाऊ?
ते
दे मला खायला.
दे.
मी तंबाखू खाऊ?
का नाही बाबा,
हा, thank you. ये आता तंबाखू खायला या.
बाबा ते नाही बाबा बाबा.
परत नाही खाली यारा यारा यो यारा उभ्या राहते त्या बघ, ते बघ उभ्या.
कर ना.
अरे बटाला उभ्या.
तुला हरिपाठ करायचं ना, कर. हा
ते बघ, टाळे वाजव, टाळे वाजव, टाळे वाजव.
बघ.
जय जय विठ्ठल बोल. उभा राहा, उभा राहा.
पाय पाय हा पाय कसा नाही तसा कर ना, पाय असा कर ना, मम्मीचं काम कर.
संपल आता, उभा राहा.
गोल गोल नाही असा.
ते बघ संपला.
एक ना झालं.
तुकाराम बोल, बोल आता संपला.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
चल बाबू दादा, आपल्याला जायचे आता अंडी फोडायला.
जा अंडी बघा जा.
आंघोळ कर चल, बाप्पा करायला जायचे आपल्याला.
जा माल्याची आई आले.